आज मी तुम्हाला पीक कर्जाबद्दल एक खूप महत्त्वाची माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे. आता बँकेत रांगा मारायच्या नाहीत, चकरा नाहीत आणि दलालही नाहीत, कारण केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे जनसमर्थ पोर्टल, म्हणजेच वेबसाईट सुरू केलेली आहे. जनसमर्थ पोर्टल म्हणजे काय मित्रांनो? जनसमर्थ पोर्टल म्हणजे सरकारचं अधिकृत ऑनलाईन पोर्टल आहे, म्हणजेच वेबसाईट आहे. या पोर्टलवरून शेतकरी घरबसल्या पीक कर्जासाठी अर्ज करू शकता. तुम्ही पीक कर्जासाठी मोबाईलवरून अर्ज करू शकता, इंटरनेटद्वारे तुम्ही अर्ज करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. आणि यामध्ये किसान क्रेडिट कार्ड मिळणार आहे. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे किसान क्रेडिट कार्ड. या कार्डवरून तुम्ही बियाणे, खतं, औषधे आणि शेतीचे कामं यासाठी सहज कर्ज घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेत तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि शेती अडत नाही. तर या योजनेमध्ये कोण पात्र आहे ते बघू. मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याकडे आधार कार्ड असावं लागतं, आधार कार्डला जोडलेला मोबाईल नंबर असावा लागतो, बँक खाते सुरू असावे लागते, शेती जमीन किंवा लागवडीचा पुरावा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे आणि फार्मर ID असेल तर अजूनच चांगलं असणार आहे. बस एवढंच तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी कागदपत्रे लागतात. तर या योजनेमध्ये अर्ज तुम्ही कोठे आणि कसा करायचा ते बघू. अर्ज करायचा आहे जनसमर्थ ऑनलाईन सेंटर म्हणजेच वेबसाईटवर. वेबसाईटचे नाव आहे jansamarth.nabard.org.in. या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे क्रोममध्ये. तिथे जाऊन तुम्ही लॉग इन करा, स्वतःची माहिती भरा, जमिनीची माहिती भरा आणि कागदपत्रे जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करा, अर्ज सबमिट करा आणि अर्ज दिल्यानंतर संबंधित बँक ते अर्ज तपासते आणि कर्ज मंजूर होते आणि पैसे तुमचे थेट तुमच्या बँक खात्यात येतात. आणि सर्वात महत्त्वाचा आणि मोठा फायदा या योजनेचा असा आहे मित्रांनो, बँकेत चकरा मारायच्या नाहीत, वेळ तुमचा वाया जाणार नाही, खर्चही नाही आणि सर्व प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि सर्व काही कामे ऑनलाईनच होणार आहेत. तर जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.